आभार मेळाव्याचा कार्यक्रम हा माझ्या डोक्यातली कल्पना वेगळी होती. इथं तुम्ही सर्वांनी आयोजकांनी कल्पनाच्या वेगळीच काहीतरी केली, कारण मला फक्त वाटलं होतं आपल्या सर्वांना भेटू आणि सर्वांची हितगुज होईल. इथं मंच, स्टेज, भाषणं हा मलाही काही विषय माहिती नव्हता, कारण आता महिनाभर आपले सर्वांचे भाषणं खूप झालेले आहेत आणि आता काम करायची वेळ आलेली, आता भाषणं करायची काही वेळ राहिलेली नाही. पण आज आपल्या सर्वांच्या इथं उपस्थितीमध्ये बऱ्याच लोकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. मी फार वेळ काही घेणार नाही, कारण आज फक्त तुमच्या सर्वांच्या भेटी आणि आभार मानण्याचं आजचा माझा मानस होता. आणि ते आभार मानण्याचं कारण एकदम स्वयंस्पष्ट होतं. जनता जनतेने आपल्याला कायम भरभरून दिलेला आहे. सामान्य मतदार हा तर सुज्ञ असतोच. सामान्य मतदाराच्या सुज्ञतेबद्दल कधीच आपल्याला शंका नव्हती. त्यांनी मतपेटीमधनं पण आपली लोकशाही किती बळकट आहे हे पण त्यांनी दाखवून दिलं. आणि सामान्य मतदाराला कामाच्या रूपानेच आपण त्यांचे आभार मानू शकतो. पण आज जे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत, गावोगावाचे आपण सर्व कार्यकर्ते आहात, आपणही सर्व सुज्ञ आहात हे तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये दाखवलं म्हणून तुमचे खऱ्या अर्थाने आभार. हे मी याच्यासाठी म्हणतो कारण हे इलेक्शन तात्या एकदम विलक्षण असं इलेक्शन होतं वाघ आणि तोच राहिला जो कोणी प्रलोभनाला जो कोणी बळी पडला नाही. तुम्ही सर्व तेच आहात ज्यांच्यासाठी मी आजपर्यंत काय केलं असेल का, काही केलं का नाही, भविष्यातही काही करेल का नाही तुमच्यासाठी वैयक्तिक, पण तरीही तुम्ही एका नीती मूल्याला जपून तुम्ही इथं राहिलात. कारण ज्यांना ज्यांना जे काही प्रलोभन, आमिष हे ते मिळाले किंवा जे दाखवले गेले ते सगळे निघून गेले, तुम्ही राहिलात म्हणून तुमचे खऱ्या अर्थाने आभार मानायला पाहिजे. आणि म्हणून आज मी इथं सकाळी chandwadला आपला असा मेळावा ठेवला होता, दुपारी devlaला तसाच आपल्या त्याच कार्यकर्त्यांना भेटण्याची माझी मानसिकता होती. खरं अनेक लोकांनी इथं त्यांच्या भाषणामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कसं काय काम करायचं याच्याबद्दल अनेक सूचना केल्या. या इलेक्शन नंतर ज्या पद्धतीने सामान्य माणसाने आपल्यावर विश्वास ठेवलाय, ज्या पद्धतीने सामान्य माणसाने या महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवलाय, या महायुतीच्या सरकारपासून तर आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आपली सर्वांची जबाबदारी आता वाढलेली आहे. ही जबाबदारी आपल्याला मागच्या दहा वर्षामध्ये जेवढे कामं झाले नसतील त्याच्यापेक्षा जास्त कामं करण्याची जबाबदारी आता आपल्यावर आहे.
कारण लोकांनी तुमच्या कामाकडे बघून मतदान केलंय. लोकांना दुसरं कुठलंही प्रलोभन भाळलं नाही, कारण लोकांचा तुमच्या कामावर, तुमच्या सरकारवर, तुमच्या महायुतीवर विश्वास आहे. नेत्यांना बाजूला करून लोक तुमच्या मागे याच्यासाठी उभे राहिले, कारण त्यांना तुमच्याकडनं भविष्य काळामध्ये काही अजून चांगले कामं अपेक्षित आहेत. आणि आज या मंचावरनं मी माझा तुम्हाला एकच शब्द देतो, पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला आपल्या ह्या दोन्ही तालुक्यांना जो दुष्काळाचा लागलेला कलंक आहे हा पुसण्याचं प्राथमिक काम हे आपल्याला करायचं आहे. आणि सर्वात जास्त काम आपल्याला जलसिंचन आणि जलसंधारणवर करून भविष्य काळामध्ये आपल्या ह्या दोन्ही तालुक्यांच्या शेतकऱ्याला पाण्या वाचून त्याच्या शेतीमध्ये कुठेतरी अडणूक अडवणूक होते, अपव्यय होतोय, याची कधी कमतरता त्याला भासू नाही. याच्यासाठीच आपल्याला आपली पूर्ण ताकद या सरकार दरबारी खर्च करायची आहे. आपले इतर जे काही कामं असतील, सामाजिक असतील, त्या गावाच्या विकासाची कामं असतील, भौतिक कामं असतील, रस्ते असतील, हे ते पुढे मागे थोडेसे होत राहतील. पण या पाच वर्षामध्ये पुढच्या पाच वर्षाच्या शेवटी आपण जेव्हा काम कामाचा लेखाजोखा मांडू तेव्हा आपल्या ह्या दोन्ही तालुक्यांच्या सिंचनाचे प्रश्न हे बहुतांश प्रमाणामध्ये मिटले गेलेच पाहिजे, हाच माझा मानस आहे. हा खरं बोलून काही सांगण्यासारखा नव्हता, पण आज आपण स्टेज आणि हे भाषणाचे हे अण्णा चालू केलं म्हणून खऱ्या अर्थाने, पण याच्यामध्ये तुमच्या सर्वांचाही साथ लाभणार, तुमच्या सर्वांची पण मदत लागणार. हे काही नुसते मोठे धरण, कॅनल याच्यावरच जलसंधारण आणि जलसिंचनाचे कामं नसतात. अनेक ठिकाणी आपण साठवण बंधारे करू शकतो, अनेक ठिकाणी आपण वळण योजना करू शकतो, अनेक ठिकाणी जिथं आज डोंगराळ भागामध्ये पाऊस पडतोय तो आपण पठार भागामध्ये आपण ते पाणी वळवू शकतो. आपल्याकडे पडलेलं पाणी हे जास्तीत जास्त आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या शिवारामध्ये, आपल्या परिसरामध्ये कसं मुरवू शकतो, साठवू शकतो, याच्यावर पहिले काम करायचं. मग भविष्य काळामध्ये इकडून तिकडून जे आपण पाणी आणतोय ते पण पाणी आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये कसं फिरवता येईल याच्यावरही कामं होतील. पण याच्यासाठी आपण सर्व जे प्रमुख कार्यकर्ते आहात, आपण आपल्या आपल्या गावामध्ये त्याच्यासाठी सक्रिय राहिले पाहिजे. एखादं सभामंडप पुढे मागे झालं तर चालेल, पण दोन पाण्याच्या योजना आपल्याकडे, दोन बंधारे आपल्याकडे कसे जास्तीत जास्त होतील याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं, ही माझी आपल्या सर्वांना विनंती. पुनश्च एकदा ह्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने आपण सर्वांनी माझ्या पाठीमागे भरभक्कमपणे आपली साथ ठेवली, माझ्यातल्या काही कमी असतील, माझ्यातले काही कामं चार कामं राहिले असतील तरी आपण ते पोटात घेऊन लोकांच्या समोर जाऊन आपण ह्या महायुतीच्या सरकारच्या केलेल्या कामांच्या याच्यावर आपण मतं मागली मागितली, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. अजून काही फार बोलण्याचं काही कारण नाही.
लाडक्या बहिणींचा विषय असा आहे तात्या की मी आता ताईंशी, यांच्याशी आणि कुंभारडे ते दिसले, हां, यांच्याशी मी वेगळं चर्चा करणार आहे. हा आजचा आपला आभाराचा कार्यकर्त्यांचा कार्यक्रम होता. लाडक्या बहिणींचा एक कार्यक्रम हा वेगळा होणार आहे आणि भविष्य काळामध्ये आपल्या माता भगिनींसाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये कसं काम आपल्याला उभं करायचं आहे याच्या पण आम्ही एक वेगळं काम सुरू करणार आहोत. लाडक्या बहिणींना तुम्ही विसरू शकतात, आम्ही विसरणार नाही.